माझं नाव अभिजित हरिचंद्र राहटे. मी चिपळूणवरून इकडे ट्रीटमेंटसाठी माझ्या वहिनीने मला इथला ॲड्रेस दिलेला की माझ्या लग्नाला आज 9 वर्ष पूर्ण झाली ती. 9 वर्षामध्ये मला बाळ होत नव्हतं. मी चिपळूणला बरेच ठिकाणी ट्राय केले. चिपळूणला तरी 3-4 डॉक्टरकडे मी ट्रीटमेंट केली. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर मला इथला ॲड्रेस मिळाल्यानंतर इथे ट्रीटमेंट चालू केल्यानंतर एक 3 महिने मला झाले. 3 महिन्यामध्ये मला चांगला रिस्पॉन्स इथले भेटला. इथे म्हणजे सरांचा, स्टाफचा की काही प्रॉब्लेम पण नाही म्हटले की बाळ होऊन जाईल, पुढच्या मार्च महिन्यापर्यंत तू तुझं बाळ घेऊन जाऊ शकतोस. पण खरोखर स्टाफ आणि इथले डॉक्टर यांच्यावरती मनापासून विश्वास ठेवून खरोखर इथे हे करा, काही प्रॉब्लेम नाही.
मी मोहिनी अभिजित राहटे. फक्त एवढंच सांगेन की म्हणजे आजचा दिवस खूप म्हणजे माझ्यासाठी आनंदाचा आहे. फक्त म्हणजे जसे डॉक्टर सांगतील तसे मेडिसिन्स वगैरे सर्व घ्या आणि इथले स्टाफ वगैरे खूप चांगले आहे.